मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवरती ठाण्यातही होणार प्राणी संग्रहालय व उद्यान. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये हावरे सिटी जवळील नॅशनल पार्कचा एरिया सोडून वन खात्याच्या 150 एकर जमिनीवरती हे प्रकल्प आकार घेणार आहेत. मंगळवारी आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विनंती केली असता त्यास मान्यता देऊन वनखात्यांच्या प्रधान सचिव व उपस्थित अधिकाऱ्यांना त्यावरती ताबडतोब कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. विधानभवनामध्ये शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मीटिंग झाली. ठाणे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. आजूबाजूच्या शहरामध्ये इमारतींचं बांधकाम देखील वाढत चालले आहे. ठाण्यातील नागरिक हिरव्यागार उद्यानाकडे आकर्षित असल्यामुळे अशा प्रकारचे उद्यान निर्मित केल्यास आजूबाजूच्या महापालिका क्षेत्रातील आबालवृद्धांना या उद्यानाचा फायदा होईल. त्यानुसार 150 एकर जागेवरती बांबूच्या झाडाबरोबरच इतरही झाडांची लागवड होणार आहे. तसेच विविध प्रकारचे प्राणी व पक्षी सुद्धा या उद्यानामध्ये उपलब्ध होणार आहेत. वन खात्याच्या नियमानुसार या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बांधकाम न करता फक्त प्राण्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जेवढं बांधकाम करता येईल तेवढेच बांधकाम अनुज्ञेय करता येईल. त्यापैकी बहुतांश बांधकाम हे लाकडाचे असावे, असाही अभिप्राय वनखात्याच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, अतिरिक्त प्रधान सचिव IS Chahal, नगरविकास खात्याचे प्रधान सचिव आसिम, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांसह इतर अधिकारी येथे उपस्थित होते.